समोरच्या बाजूला येऊन आपण सगळे बसा.
दादा सरपंच आले म्हणलं दादा येते ना.
बैठकीला आपल्याला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आदरणीय दादांचं आगमन काही क्षणामध्ये होईल. तत्पूर्वी काही मनोगतांना आपण या ठिकाणी सुरुवात करतो आहोत. सगळे खाली बसून घ्या.
हॉरिझॉन्टल ठेवलं होतं मग आपण.
मागच्या बाजूला उभे असलेल्यांना हात जोडून विनंती केली जाते, समोरच्या बाजूला येऊन बसा आपण सगळेजण. स्टेज जवळ कुणी उभं राहण्याची काही आवश्यकता नाही. आणि पत्रकारांच्या कक्षामध्ये पत्रकारांच्या व्यतिरिक्त कोणी बसू नका, पत्रकारांना तिथे बसू द्या. प्रिंट मीडियाचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव असतील तर त्यांना विनंती, आपण लगेच आपली जागा घ्या, पत्रकार कक्षात आपण बसा. सर्व पत्रकार बांधव विविध माध्यमांचे जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे, आपण पत्रकार कक्षात जाऊन बसायचंय.
केलं का सुरू करतो
स्टेज जवळ कोणी उभं राहू नका.
फेसबुक का करा करा हेच करा.
स्टेजवरती आदरणीय दादा
येतील का लगेच? फेसबुक करतो तोपर्यंत.
हा मग ते माझं म्हणणं तेच होतं.
आदरणीय ज्ञानेश्वरीताई मुंडे, देशमुख कुटुंबीय हेच काही क्षणानंतर असतील, त्यांच्या व्यतिरिक्त कोणी असता कामा नये. आपली परंपरा आपण कायम अबाधित करायची आहे. सर्वांनी सहकार्य या निमित्ताने करणं अपेक्षित आहे.
मनोज दादा जरांगे पाटील लाईव्ह.
नम्रतेनं सातत्यानं सूचना आपल्याला सर्वांना दिल्या जात आहेत. मध्ये जागा असतानाही बरेचसे तरुण उभे असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांना विनंती केली जाते की बरेचसे बांधव अजूनही बाहेरच्या बाजूला आहेत, ते येत आहेत. आदरणीय दादांच्या आगमनानंतर प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळेल, म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आत्ताच बसून घ्या,
प्राईम मध्ये बीड येथील रामकृष्ण लॉन्स या ठिकाणी आज एक बैठक,
खाली बसून घ्या सगळ्यांनी. शिस्तीचं पालन आपण प्रत्येकानं करावं ही अपेक्षा आहे, ही आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.
जे काही महादेव
बाहेर अजूनही आपले जर काही सहकारी असतील तर त्यांना विनंती करा आतमध्ये येऊन बसण्यासाठी.
चौकशी करून मुंडे कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी
आणि स्टेजकडे येण्याचा आग्रह कोणी धरू नका.
पालकची भाजी आणि गवारीची भाजी संध्याकाळच्या भाजीसाठी घ्यायची आहे.
स्टेजच्या आसपास गर्दी करू नका. स्टेजच्या आसपास कृपया कोणी जास्त उभं राहू नका. समोरच्या बाजूला आपण सगळ्यांनी बसून घ्या, आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती आहे.
हो नीलमताई, एवढी लोक तुम्हाला ओळखतात, इज्जत देतात, काय चहा तरी काय केलेत तुम्ही?
सुरुवात होणार आहे.
तुमच्याकडे मोबाईल आहे?
न्यायाच्या भूमिकेतून
हा आहे.
नेट आहे?
आपण
आहे ना.
माझ्या रमी सर्कल डाउनलोड कर, मोठे मोठे फायदे.
सर्वजण आवर्जून या बैठकीला या ठिकाणी उपस्थित आहात.
आणि आणखीन एक बात, तुम्ही रमी सर्कलवर पहिला डिपॉझिट ट्रान्सफर केल्याच्या नंतर दोन हजार बोनस पण भेटतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाडाचं रक्ताचं पाणी वंशाचं जतन करत या मातीत रयतेचं शून्यातून स्वराज्य उभं करत असताना सर्वसामान्यांच्या हितासाठी न्याय प्रस्थापित करण्याची भूमिका घेतली असा आपल्याला इतिहास आज
हा हा, मग कशाची वाट बघते? रमी सर्कल डाउनलोड कर आणि मारतो बघ.
किंवा
सातत्यानं आर्थिक जोखीम असू शकते. जबाबदारी. छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या या स्वराज्याचे विचार अंमलात आणत असताना शिवछत्रपतींच्या कृतीतून उमटलेले सार्वभौम लोकशाहीला पोषक असलेली मूल्य संविधानात घालून या देशाची राज्यघटना निर्माण करत असताना प्रज्ञासूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मातीखाली दबलेल्या प्रत्येक माणसाचे हुंकार अक्षरबद्ध व्हावे, त्याला प्रत्येकाला न्याय प्राप्त व्हावा यासाठी या देशात लोकशाहीची निर्मिती झाली. आणि आज लोकशाहीत न्याय प्राप्त करून घेणं हा प्रत्येकाचा अधिकार आणि म्हणून स्वर्गीय महादेव मुंडे यांच्यावर होत असलेला अन्याय सर्वश्रुत आहे. त्यांच्यावर झालेल्या या अन्यायाला वाचा फोडत त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय प्राप्त करून देण्यासाठी जात धर्म विसरत आपण प्रत्येक जण या बैठकीसाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्याला प्रत्येकाला विनंती आहे, आपण शांततेत समोरच्या बाजूला कृपया आसनस्थ व्हा. सर्वांनी सहकार्य करा. स्टेजच्या आसपास गर्दी करून कृपया कोणी उभं राहू नये. या बैठकीसाठी आलेला प्रत्येक जण तितकाच महत्वाचा आहे. आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे. या बैठकीत आपण सकारात्मक आणि सहकार्याच्या भूमिकेतून या ठिकाणी उपस्थित राहणं आणि म्हणून.
नारायण कसे तुमच्या धूळ फेक गेले ते गेलं बंद झालं, त्यांचं बंद झालं.